हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 51व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, या श्लोकातील मानुषम रूपम शब्द स्पष्टपणे दर्शवितात की भगवान हे मूलतः द्विभुजधारी आहेत. मानुषम रूपम पहिल्या ओळीतले शब्द आहेत. मनुष्यासारखं दोन हात असलेलं रूप. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांचं दोन हात असलेलं द्विभुज रूप हे मूळ रूप पाहिलं. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांचा साधारण मानव म्हणून जे उपहास करतात त्यांना या ठिकाणी श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपाचे अज्ञान असल्याचे दर्शवण्यात आले आहे. श्रीकृष्ण जर साधारण मनुष्याप्रमाणे असते तर त्यांना विश्वरूप दाखवणे आणि पुन्हा चतुर्भुज नारायण रूप दाखवणे कसे शक्य झाले असते? अशी कार्य सामान्य मनुष्य करू शकत नाही. पण भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपाचं अज्ञान असणारे लोक श्रीकृष्णांना सामान्य साधारण मानव समजतात. तर ह्याविषयी भगवान श्रीकृष्ण 9व्या अध्यायातल्या 11व्या आणि 12व्या श्लोकात म्हणत आहेत, ते वाचूया. मी वाचते आहे भगवद्गीता अध्याय 9 श्लोक क्रमांक 11चं भाषांतर. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. 12व्या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत, याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. तर 12व्या श्लोकाचे जे शब्द आहेत, मोघ आशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसहा. तर असे हे जे भगवंतांवर विश्वास ठेवत नाही आणि नास्तिकवादी राक्षसी मताकडे आकर्षित झालेले लोक आहेत त्यांच्या या सगळ्या आशा आहेत त्या निष्फळ होतात.
जे लोक भगवान श्रीकृष्णांना परमसत्य परमेश्वर म्हणून स्वीकारत नाहीत त्यांच्या मुक्तीच्या आशा पूर्ण होत नाहीत. म्हणजे काय? मोघाशा. त्यांची सकाम कर्मे त्यांना उचित असं फळ देत नाही, म्हणजे मोघ कर्माणो. त्यांनी प्राप्त केलेले ज्ञान सुद्धा निष्फळ होते, म्हणजे काय आहे? मोघ ज्ञाना. तर अशा रीतीने हे जे भगवंतांना मानत नाहीयेत, भगवान श्रीकृष्णांना परमसत्य परमेश्वर म्हणून स्वीकारत नाहीयेत, असे लोक आहेत. त्यांनी कितीही आशा केल्या आपल्याला आम्हाला मुक्त व्हायचं आहे, तरी त्यांच्या मुक्तीच्या आशा आहेत त्या कधीच पूर्ण होत नाही. कितीही त्यांनी सकाम कर्म केली, कितीही पुण्य गोळा केलं, तरीही त्यांना स्वर्ग काही प्राप्त होत नाही. तर अशा रीतीने भगवंतांना नाकारणारे लोक आहेत ते कधीच सफल होत नाहीत आपल्या कार्यांमध्ये. तर म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की भगवान श्रीकृष्णांना साधारण मानव म्हणून जे उपहास करतात त्यांना या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य स्वरूपाचे अज्ञान असल्याचे दर्शवण्यात आले आहे. श्रीकृष्ण जर साधारण मनुष्याप्रमाणे असते तर त्यांना विश्वरूप दाखवणे आणि पुन्हा चतुर्भुज नारायण रूप दाखवणे कसे शक्य झाले असते, असा प्रश्न मांडून श्रील प्रभुपाद आपल्याला विचार करायला प्रेरित करीत आहेत. पुढे ते लिहितात, म्हणून भगवद्गीतेमध्ये निक्षून सांगण्यात आले आहे की जो श्रीकृष्णांना साधारण मानव समजतो आणि श्रीकृष्णांच्या माध्यमातून निर्विशेष ब्रह्मच बोलत असल्याचा दावा करून वाचकांना चुकीचे मार्गदर्शन करीत आहे तो मोठा अन्यायच करीत आहे. तर श्रील प्रभुपाद याविषयी प्रवचनात समजवतात की भगवद्गीता जशी आहे तशी हा ग्रंथ जर कुणी एखाद्या सामान्य व्यक्तीने वाचला तर तो सहजपणे जाणू शकतो की श्रीकृष्ण भगवान आहेत. पण बरेचदा काही लोक आहेत ते स्वतःला विद्वान समजतात आणि आपल्या बुद्धीच्या आणि मानसिक तर्काच्या जोरावर ते भगवद्गीतेवर प्रवचन देतात. प्रवचन करताना ते म्हणतात, तुम्हाला श्रीकृष्णांना शरण जायचं नाहीये, तर श्रीकृष्णामध्ये निर्विशेष ब्रह्मतत्व आहे, त्याला शरण जायचं आहे. तर ज्यांनी स्वतः भगवान श्रीकृष्णांनीच भगवद्गीता सांगितली आहे त्यांना ही लोक नाकारत आहेत. जेव्हा सामान्य लोक असं भाष्य ऐकतात तेव्हा ते लोक गोंधळून जातात. ते विचार करतात, आपल्यापेक्षा हा भाषण करणारा माणूस आहे तो हुशार आहे आणि तो म्हणतोय ते खरंच असेल. तर अशा प्रकारे चुकीचं मार्गदर्शन हे लोक, काही लोक आहेत आपल्या तर्काच्या जोरावर असं चुकीचं मार्गदर्शन करतात. याचा परिणाम म्हणून हे जे सामान्य लोक आहेत ते मार्गभ्रष्ट होतात, त्यांच्यावर अन्याय होतो. कसा अन्याय होतो? तर काही जण आहेत ते भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनातून नाकारतात, पूर्णपणे भगवंतांचं अस्तित्वच आपल्या जीवनातून ते नाकारून टाकतात. आणि काही जण आहेत ते सगळ्या वैदिक शास्त्रांना, रामायण, महाभारत, भगवद्गीता या सगळ्या ग्रंथांना काल्पनिक म्हणायला लागतात. अशा प्रकारे हे जे लोक भगवद्गीतेवर तर्क वितर्क करून बोलणारे आहेत ते स्वतःचंही कल्याण कधीच करत नाहीत, चुकीचं मार्गदर्शन करतायत आणि त्यामुळे ते ऐकणारी जी लोक आहेत त्यांच्यावर पण अन्याय होतो आणि ती लोकसुद्धा मार्गभ्रष्ट होतात. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.